नमस्कार. सध्या प्रत्येकाला काही ना काही हेल्थ प्रॉब्लेम्स व्हायला लागलेत. जसं की कोणाला गॅसेस आहेत, ॲसिडिटी आहेत, म्हणजे पचनाच्या तक्रारी आहेत, कोणाची ब्लड शुगर सारखी वाढते, तर कोणाला बीपी वाढतोय, 4 पैकी तिघांच्या पोटावर चरबी साचलेली आहे, पोट वाढलेलं आहे. इतकंच नाही तर काही लोक तर रात्री भरपूर झोप घेतात आणि तरी दिवसभर थकलेले असतात. कोणाचे केस गळतायत, कोणाला केस अकाली पांढरे होत आहेत, काहींचे स्किनचे प्रॉब्लेम आहेत आणि ते खूप दिवस झाले जातच नाहीयेत, मायग्रेन आहे, युरिक ॲसिड आहे, फॅटी लिव्हर आहे. आजूबाजूच्या लोकांकडे फक्त लक्ष देऊन तुम्ही एकदा बघा की तुम्हाला सुद्धा कळेल आजकाल या सगळ्या समस्या किती कॉमन झाल्या आहेत आणि ते सुद्धा अगदी कमी वयापासून. पण जर आपली दिनचर्या सुधारली, दिनचर्येमध्ये काही गोष्टींचा अंतर्भाव केला, काही गोष्टी कमी केल्या तर या सगळ्या समस्या दूर राहतील याची मला खात्री आहे. कारण आपलं शरीर आहे ना, तेच आपल्याला खरं तर स्वस्थ ठेवण्यासाठी स्वतःहून प्रयत्न करत असतं. प्रत्येक पेशीमध्ये एक स्वतःची बुद्धिमत्ता असते, प्राणशक्ती असते, जी सतत शरीराला स्वस्थ ठेवण्याच्या प्रयत्नात स्वतःहून असते. आज आपण हे समजून घेऊया की ही पॉवर जी आहे किंवा हिलिंग एनर्जी आहे ती कसं काम करते आणि त्यासाठीचा उपाय इतका सोपा आहे, तुमच्या हातातला आहे आणि याची मला खात्री आहे की तुम्हाला हा उपाय आवडेल. एक्सायटेड आहात ना की मी नेमकं काय सांगणार आहे हे समजून घ्यायला? मी सुद्धा आजचा व्हिडिओ खूप विचार करून अगदी अभ्यासपूर्वक बनवलाय आणि तो तुम्हाला नक्की आवडेल याची मला खात्री आहे. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा Arham ayurved या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मी डॉक्टर स्मिता बोरा, आयुर्वेद तज्ज्ञ. आता एक प्रश्न पडतो आपल्याला, जर शरीर स्वतःहून बरं व्हायला पाहत असेल किंवा हिलिंग एनर्जी आपल्याकडे असेल तर मग आजार का बरं होतात? कारण ती जी हिलिंग एनर्जी आहे तिला काम करण्याची संधीच आपण देत नाही. शरीराची ऊर्जा आहे ना, ती एका वेळी एकच काम प्रभावीपणे करू शकते. समजा तुम्ही खूप भरपूर जेवण केलंय आणि नंतर त्यानंतर लगेच तुम्ही व्यायाम करायला लागलात तर तुम्हाला गॅसेस होतील, ॲसिडिटी होईल. कारण जी ऊर्जा अन्न पचवण्यासाठी वापरली जायला हवी होती ती आता तुमच्या व्यायामासाठी वळवली गेली, म्हणून पचनही व्यवस्थित होत नाही आणि तुमचा व्यायाम सुद्धा व्यवस्थित होत नाही. आणि अशा कारणांमुळे शरीर स्वतःला हील करू शकत नाही, बरं करू शकत नाही. जर तुम्ही लक्ष दिलं तर आपण काय करतो आजकाल, सकाळी उठल्या उठल्या खाणं पिणं सुरू, दुपारचं जेवण, मग मध्ये संध्याकाळी काहीतरी, रात्री पोटभर जेवण करून सरळ झोपणे. रात्री ज्यावेळी शरीर हिलिंग एनर्जी वापरू शकतं त्यावेळी ती ऊर्जा अन्न पचण्यासाठी गुंतलेली असते आणि हे रोज व्हायला लागलं की शरीराला स्वतःला रिपेअर करण्याची संधी सुद्धा मिळत नाही. शिवाय आपण काय ऐकलेलं असतो, दर 2 तासांनी काहीतरी खा, कमी खाल्लं तर तुम्हाला थकवा येईल. पण जर आपण सतत खात राहिलो तर शरीर आतमध्ये काही साठवलेली एनर्जी आहे, चरबी आहे, ती कधी वापरणार आहे? खरं तर अशा ज्या समजुती आहेत ना, त्या खाद्य उद्योग किंवा औषधांच्या ज्या उद्योगासाठी त्यासाठी अगदी उत्तम आहेत, पण यामुळे आजार कमी होत नाहीत तर वाढतायत. आणि यावरच एक मार्ग शोधून काढलाय सायंटिस्टनी, त्याला म्हणतात ऑटोफॅजी. जपानचा एक सेल बायोलॉजिस्ट आहे, त्याला 2016 मध्ये यावरचं नोबेल पारितोषिक सुद्धा मिळालेलं आहे. ऑटोफॅगी म्हणजे अशी अवस्था जिथे शरीर स्वतः स्वतःच्या आजारांना खायला लागतं. ऑटो म्हणजे सेल्फ, स्वतः, आणि फॅगी म्हणजे इटिंग किंवा खाणं.
हे जे नोबेल पुरस्कार विजेते आहेत ना, सेल मायक्रोबायोलॉजिस्ट, त्यांनी संशोधन करून हे दाखवून दिलं की ऑटोफॅगीच्या अवस्थेत शरीराची जी ऊर्जा आहे ती वापरात नसलेलं जे काही टॉक्झिन्स आहेत, खराब पेशी आहेत, अगदी कॅन्सरच्या पेशी आहेत किंवा खराब काही जे आहेत शरीरातले घटक, त्यांना रिसायकल करायला पाठवते. पण हे रिनोव्हेशन किंवा रिसायकल वर्क तेव्हाच होऊ शकतं जेव्हा आपलं पोट रिकामं असतं आणि पोट रिकामं ठेवण्याचा सर्वात प्रभावी मार्ग किंवा प्रभावी वेळ म्हणजे रात्र. तुम्ही संध्याकाळी 7 वाजता जेवण केलं, पण तुम्ही म्हणाल मी 7 वाजता जेवण कसं करू, कारण मी कामावरूनच 9-10 वाजता आम्ही घरी येतो, त्याच्यानंतर स्वयंपाक करतो, खातो आणि इतक्या लवकर खाल्लं तर मला रात्री परत भूक लागेल. हा प्रश्न तुमच्या मनात येणार आहे, पण पुढचा आपला व्हिडिओ पूर्ण ऐका, कारण मी प्रॅक्टिकल पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे की हे तुम्ही कसं करायचंय. नंतर तुम्ही त्याचे फायदे पण तुम्ही ऐकल्यावर हे नक्की कराल याची मला खात्री आहे. बरेच पेशंट्स मला म्हणतात की आमचं पोट आत जातच नाही, तर त्यासाठीची एक सर्वात सोपा उपाय मला सांगा. तर माझा नेहमी त्यांना सल्ला असतो, रात्रीचं जेवण सूर्यास्ताच्या जवळपास करा. रात्रीचं जेवण लवकर करण्यावर मी इतका भर का देते याच्यावर तुम्ही कधी विचार केलाय का? कारण मला खूप दूरदूरून पेशंट भेटायला येतात, त्यांनी माझे सगळे व्हिडिओ ऐकलेले असतात आणि तरीही ते वजन कमी करण्यासाठी किंवा पोटाच्या तक्रारींसाठी येतात. तेव्हा मी त्यांना म्हणते की सूर्यास्ताच्या पूर्वी जेवा. आणि सगळ्यांचा प्रश्न असतो, मॅडम तुम्ही हे सांगता हे आम्हाला माहिती आहे, पण ते कसं करायचं, आपण का करायचं आणि कसं करायचं हेच आज समजून घेणार आहोत. आपली जी शरीर यंत्रणा आहे ना, ती सूर्यावलंबी आहे. सूर्योदय होतो तेव्हा आपली पचनशक्ती वाढत जाते, दुपारी सर्वाधिक असते, म्हणून आपण तेव्हा जेवण घेतो, ते पचवतो. पण जेव्हा सूर्यास्त होतो तेव्हा पचन किंवा अग्निमंद होतो आणि सूर्यास्तानंतर अगदी मंद व्हायला लागतो. म्हणून सूर्यास्तानंतर आपण जे काही खातो ते पचायला जास्त वेळ लागतो. म्हणून रात्रीचं जेवण नेहमी हलकं असावं. पण सध्या काय केलं जातं, 9-10 वाजता अगदी पोटभर जेवण करायचं आणि बसायचं किंवा लगेच झोपायचं. असं ते अन्न व्यवस्थित पचतच नाही, ते अन्न सडतं किंवा पडून राहतं पोटामध्ये आणि त्याने आमदोष निर्माण होतो आणि मग सकाळी उठल्यानंतर तुम्हाला जडपणा, आळस, थकवा जाणवतो. याच्यावर खूप संशोधन होते आजकाल. 2020 मध्ये एक खूप इंटरेस्टिंग अभ्यास केला गेला. लोकांना 2 गटांमध्ये विभागलं गेलं आणि रात्री तेच जेवण दिलं. फरक काय केला तर एका गटानं रात्री 10 वाजता जेवण दिलं आणि दुसऱ्या गटाला तेच जेवण संध्याकाळी 6 वाजता दिलं आणि दोन्ही गटातले लोक रात्री 11 वाजता झोपायला गेले. याचा रिझल्ट काय दिसला तर ज्यांनी 6 वाजता जेवण केलं त्यांनी तेच वेळापत्रक, तेच जेवण असून 10% वजन ते कमी करू शकले. म्हणजे एखाद्याचं वजन 100 किलो असेल तर उशिरा जेवणाऱ्या व्यक्तीपेक्षा 10 किलो वजन त्याचं कमी होऊ शकतं, तेही जवळजवळ काहीच एक्स्ट्रा केलं नाही तरी.
आता काही काही लोक सांगतात ना की फॅट लॉससाठी फक्त कॅलरीजचा हिशोब करा, पण माझं मत असं आहे की कॅलरीज किती घेताय याच्याबरोबरच त्या कधी घेताय हे जास्त महत्वाचं आहे. कारण खाण्याचं जी वेळ आहे ना ते ठरवतं की शरीर या कॅलरीजचं पचन कसं करू शकतंय, तुमच्या अन्नावर काय प्रोसेस होते हे खूप महत्वाचं आहे. कारण सर्कॅडियम रिदम किंवा आपल्या घड्याळाच्या, जैविक घड्याळाच्या विरोधात आपण खाल्लं तर शरीराचं मेटाबॉलिझम किंवा पचनशक्ती मंद होते. म्हणून रात्रीचं जेवण लवकर करणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आपले बॉलिवूड फिटनेस आयकॉन आहेत अक्षय कुमार, नेहमी सांगत असतात, अनेक प्रकारची उत्पादनांचं पण प्रमोशन करतात, पण नेहमी एक गोष्ट सांगत असतात आणि तो मनापासूनचा खरा सल्ला आहे की रात्री लवकर जेवण करा. अर्थात हे बोलायला सोपं असलं तरी करायला तितकं सोपं नाही आजकाल. पण हे कसं सोप्या आणि प्रॅक्टिकल पद्धतीनं करायचं ते पण आपण बोलूया. आधी त्याचे आपण फायदे समजून घेऊया, तेव्हा तुम्हाला त्याच्याविषयी मोटिवेशन किंवा त्याची गरज लक्षात येईल. पहिली गोष्ट म्हणजे रात्री 7 वाजता तुम्ही लवकर जेवलात तर पहिल्या 2 ते 3 तासात शरीराची जी ऊर्जा आहे ती पचनासाठी वापरली जाते. 11 वाजेपर्यंत अन्न पोटातून पुढे इंटेस्टाईन पर्यंत गेलेलं असेल, तुमचं स्टमक, पोट रिकामं होईल आणि तेव्हा ऑटोफॅगी ट्रिगर होते. त्यानंतर तुम्ही झोपलेला असलात तरी तुमच्या शरीरातील सगळ्या पेशी आहेत ते स्वतःचं रिपेअरिंग वर्क करायला लागतात, शरीराची साफसफाई व्हायला लागते, शरीराची जी नैसर्गिक बुद्धिमत्ता आहे ती स्वतःच्या खराब पेशी नष्ट करते, रिनोव्हेशन सुरू करते. जे आजार बऱ्याच औषधांनी, बऱ्याच उपायांनी बरे होत नाहीत ते ऑटोफॅगीच्या अवस्थेत बरे व्हायला लागतात, कारण जगातला सर्वोत्तम डॉक्टर आपल्या शरीरात असतो. पण त्यासाठी पोट रिकामं ठेवावं लागतं. फक्त वाढलेलं वजन किंवा पोटावरची चरबी किंवा शुगर नाही, तर जेव्हा शरीराला अशी विश्रांती मिळते किंवा पोटाला विशेषतः, तेव्हा रात्रीची झोप पण चांगली येते, हार्ट अटॅकचा धोका कमी होतो, पचन संस्था स्ट्रॉंग होते, फॅटी लिव्हर कमी व्हायला लागतं आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला फ्रेश सुद्धा वाटायला लागतं. याला सध्या इंटरमिटंट फास्टिंग असं सुद्धा म्हणतात. पण आपल्याकडे हे आधीपासून खरं सांगितलेलं आहे. हजारो वर्षांपासून सगळेच, जेव्हा विजेचा शोधच लागला नव्हता तेव्हा भारतीय काय सगळीकडे सूर्यास्तापूर्वी जेवलं जायचं आणि पुन्हा सूर्य उगवल्यावरच खाल्लं जायचं. हा 14 ते 16 तासांचा अवधी होताच. हा काही नवीन ट्रेंड नाहीये, आपली जुनी पद्धत आहे. म्हणून आपल्यासाठी हे करणं खरं तर सोपं जायला हवं. तर आता हे लक्षात आलं असेल की संध्याकाळी लवकर जेवण केल्याचे जबरदस्त फायदे आहेत, पण प्रश्न आहे की करायचं कसं. बऱ्याच जणांना हे करणं अवघड जातं. त्याची महत्वाची 3 कारणं सुद्धा आहेत. पहिलं कारण असं असतं, जर आपण लवकर जेवलो तर आपल्याला रात्री परत भूक लागेल असं वाटतं. किती दिवस? पहिले 4-5 दिवस किंवा एक आठवडा तुम्हाला भूक लागेल, पण त्यानंतर शरीर स्वतःच ऍडजस्ट होतं. तुम्ही खाल्लं नाही तर भूक वाढत नाही, यावर संशोधन झालेलं आहे. म्हणजे तुम्हाला 9 वाजता भुकेची एखादी आठवण येईल, रात्री तुम्हाला काहीतरी खायची इच्छा सुद्धा होईल, पण उशिरा खाणं शरीरासाठी चांगलं नसतं हे तुम्हाला जर लक्षात आलं असेल, तुम्हाला पटलं असेल तर तुम्ही त्या सवयीकडे थोडं दुर्लक्ष करू शकता आणि नंतर तुम्हाला लक्षात येईल की ती आपली भूक नसते, ती सवय असते किंवा आठवण असते नुसती.
अजून एक गोष्ट समजून घ्या, जेव्हा आपण बाहेरून अन्न देत नाही तेव्हाच अग्नी आतमध्ये साठवलेला आमदोष किंवा टॉक्झिन्स पचवायला सुरुवात करू शकतो. फक्त पहिला एक आठवडा तुम्ही शरीराला थोडा वेळ द्या, शरीराला हे रुटीन जरा जमवून घ्यायला वेळ द्या आणि तुम्हाला हे नॉर्मल वाटायला लागेल. समजा तुम्ही 7 वाजता जेवलात आणि तुम्हाला 9 वाजता परत भूक लागली तर त्यासाठी सगळा चांगला पर्याय म्हणजे भरजीत अन्न खाणं, भाजलेलं हलकं अन्न, म्हणजे जसं ज्वारीच्या लाह्या आहेत, साळीच्या लाह्या आहेत किंवा मखाने आहेत, हे पचायला लघु आहेत, त्यामुळे पोट भरलेलं राहतं, पुन्हा पुन्हा क्रेविंग्स होत नाही. म्हणून तुम्ही एक वाटीभर अशा लाह्या खाऊ शकता भाजलेल्या. दुसरी अडचण खूप प्रॅक्टिकल आहे. बरेच जण ऑफिसमधूनच 8 वाजता घरी पोहोचतात, मग लवकर जेवण करणार कसं? आणि ही बऱ्याच जणांची समस्या आहे बरं का. ज्या वेळेला तुम्ही ऑफिसमध्ये 5-6 वाजता स्नॅक्स खाता ना, त्याच वेळी तुम्ही संपूर्ण जेवण करायला पाहिजे. तुम्ही जर नीट ऑब्झर्व केलं तर तुमच्या लक्षात येईल की बऱ्याच जणांना संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान खूप चांगली भूक लागलेली असते आणि तेव्हा जर जेवण नसेल तर काहीतरी चहा, बिस्किट असं खाऊन वेळ मारली जाते. म्हणून तुम्ही त्यावेळी डबा नेऊ शकता आणि तो खाऊ शकता, घरून आणू शकता किंवा आजकाल ऑफिसमध्ये तुमच्या काही सोय असते, बरेचदा मायक्रोवेव्ह असतात, फ्रीज असतात. म्हणून 5 वाजताच्या जेवणाला तुमचं डिनर समजा. मग तुम्ही 8 वाजता घरी आलात तर त्याच्यानंतर तुम्ही लाह्या किंवा हलका आहार घेऊ शकता. हा सगळ्यात प्रॅक्टिकल आणि सोपा ऑप्शन आहे असं मला वाटतं. तिसरी समस्या आहे, बरेच जण म्हणतात की आम्ही लवकर जेवायला तयार आहोत पण घरी जेवणच 8:30-9 वाजता होतं. आजकाल बऱ्याच जणांना ती सवयच लागलेली आहे. फक्त एक सवय जर घरातल्या स्वयंपाकाची वेळ बदलली तर घरातल्या सगळ्यांना फायदा होईल. एखाद्या कुटुंबात कोणाला डायबिटीस असतो, कोणाला बीपी, कोणाला ॲसिडिटी, कोणाचं वजन वाढलेलं असतं. म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन जर रात्रीचं जेवण लवकर करायचं ठरवलं तर सगळ्यांना त्याचा रिझल्ट दिसेल. कदाचित थोडा अवेअरनेस कमी असल्यामुळे त्यांना ही समस्या वाटू शकते. म्हणून सगळ्यांनी हा व्हिडिओ पहा, किती फायदे होणार आहेत हे लक्षात घ्या आणि लवकर जेवायला सुरुवात करा. आपण आपली जीवनशैलीच अशी बनवली आहे की शरीराची ऊर्जा सतत अन्न पचवण्यामध्येच वापरली जाते. जर तुम्हाला 365 दिवस विश्रांती दिली नाही तर तुम्ही चांगलं काम करू शकाल का याचा विचार करा बरं. म्हणूनच आपल्या शरीराला, आपल्या पोटाला सुद्धा मध्ये मध्ये विश्रांती द्यायला हवी आणि ती सुद्धा संध्याकाळनंतर. ही एकच गोष्ट पाळली तर अनेक आजार कमी व्हायला लागतील. मी सुद्धा बऱ्याच दिवसांपासून सगळ्या प्रेक्षकांना मी नेहमी सांगत असते की सकाळी 10 वाजता जेवते आणि संध्याकाळी 5-6 वाजता जेवते. आणि माझ्या स्वतःच्या अनुभवातून मी तुम्हाला सांगू शकते की त्यामुळे लवचिकता वाढते, एनर्जी वाढते. हे तुम्ही पण करून बघा आणि नंतर तुम्हाला लक्षात येईल की हा तुमच्या आरोग्यासाठी घेतलेला अगदी बेस्ट डिसिजन आहे. माझ्या ज्या पेशंट्सनी रात्री लवकर आणि हलका आहार घेणं सुरू केलं त्यांना सगळ्यांना याचा फायदा झालेला आहे. आणि यानी तुम्हाला थकवा येत नाही, उलट तुम्ही शारीरिकदृष्ट्या जास्त स्ट्रॉंग होता, मानसिकदृष्ट्या सुद्धा जास्त स्ट्रॉंग होता. म्हणून हे नक्की करून बघा, सूर्यास्ताच्या जवळपास जेवा आणि तुमचा अनुभव कमेंट्समध्ये नक्की शेअर करा, म्हणजे इतरांना सुद्धा यातून प्रेरणा मिळेल.
ऑटोफॅगी जर झाली तर त्यामुळे त्वचेवर खूप ग्लो येतो, तुमचे केस गळतीचे प्रॉब्लेम कमी होतात, हार्मोनल प्रॉब्लेम सुद्धा कमी होतात. फक्त अनुभव घेण्याचा विषय आहे. मग कमेंट्समध्ये लिहा की आजपासून कोण कोण लवकर जेवणार, लवकर जेवण्याचा प्रयत्न करणार. तुम्हाला का त्याचा काय फायदा झाला हे सुद्धा कळवायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.